मालिका विश्वातील मनोरंजक ट्विस्ट आणि टर्न्स हे प्रेक्षकांचं मन जिंकतात, ज्यामुळे मालिकेत पुढे नेमकं काय घडणार, नवा ट्विस्ट काय असेल हे सर्व प्रश्न प्रेक्षकांची उत्सुकता वाढवतात. याच दरम्यान zee Marathi वाहिनीवर Paru या मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. Paru ही मालिका सुरू झाल्यापासूनच रसिकांच्या मनात घर करते. मालिकेत Paru आणि आदित्यची जोडी ही प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरली आहे. मात्र सध्या या मालिकेत मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. zee Marathi वाहिनीने या मालिकेचा नवा प्रोमो सादर केला, ज्यामध्ये किर्लोस्कर घरात नवं वादळ कोसळताना दिसून येतंय. प्रोमोमध्ये आदित्यची आई अहिल्या देवी ही गंभीर आजारी पडते, ज्यामध्ये घरातील सर्वच जण टेन्शनमध्ये येतात. याच दरम्यान डॉक्टर येऊन अहिल्या देवींची तपासणी करतात आणि सांगतात अहिल्याची नीट काळजी घ्यावी लागेल. तेव्हा डॉक्टर बोलतात की ती Paru कुठे, ती यांची चांगली काळजी घेते आणि आदित्यही दिसत नाही, तो बरोबर काळजी घेतो. हे ऐकताच घरातले सर्वच जण शॉक होतात. तर दुसरीकडे एक अनोळखी माणूस आदित्य आणि Paru जवळ येतो आणि विचारतो, तूच ना आदित्य? यावर आदित्य उत्तर देतो, हो मीच आदित्य. त्यावर तो अनोळखी माणूस म्हणतो, काय रे तू आदित्य, तुझी आई अहिल्यादेवी मरणाला टेकली आहे आणि तू अजून राग धरून बसलास. हे ऐकताच आदित्य आणि Paru खूपच शॉक होतात. तर आता या मालिकेत पुढे नेमकं काय घडणार, Paru आणि आदित्य पुन्हा किर्लोस्करांच्या घरात अहिल्यादेवींना भेटायला जातील का आणि अहिल्यादेवी आदित्य आणि पारूला घरात येऊ देतील का, हे सगळं पाहणं आता रंजक ठरणार आहे. तर अशाच काही मालिकेतील ट्विस्ट जाणून घेण्यासाठी आणि खास अपडेट जाणून घेण्यासाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.